मंत्री मकरंद पाटील यांचं साताऱ्यात गुढ्या उभारून केलं जंगी स्वागत. हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत बैलगाडीतून काढली मिरवणूक. येणाऱ्या काळात सातारा जिल्ह्याचा कायापालट करणार, मंत्री मकरंद पाटील यांनी व्यक्त केलं मत. नुकताच राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झालाय. या मंत्रिमंडळात सातारला मानाचं स्थान मिळालंय. यात वाई मतदारसंघाचे आमदार मकरंद पाटील यांना देखील मदत व पुनर्वसन हे महत्वाचं खातं देऊन त्यांचा योग्य सन्मान करण्यात आला. त्यांचा आज साताऱ्यात हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी कवठे ग्रामस्थांच्या वतीनं गावात गुढ्या उभारून त्यांच्या मंत्रिपदाचा आनंदोत्सव साजरा केला. यावेळेला साताऱ्यातील शिंदेवाडी, शिरवळ या परिसरात हजारो कार्यकर्त्यांनी शेकडो फुटाचे हार उभे करून आणि जेसीबीच्या सहाय्यानं पुष्पवृष्टी केली. तर कवठे ग्रामस्थांच्या वतीनं बैलगाडीतून जंगी मिरवणूक काढून त्यांचं सातारा नगरीत स्वागत केलं. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील हे सातारा जिल्ह्यात मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच येत असून त्यानिमित्त वाई, खंडाळा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी त्यांच्या स्वागताची जंगी तयारी केली होती. शिरवळ येथे त्यांचं आगमन होताच त्यांना पुष्पहार घालून हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये रॅली काढण्यात आली. त्या हजारो कार्यकर्त्यांच्या रॅलीतून कवठे येथे जाऊन किसनवीर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घातला आणि येथून ते साताऱ्यात आले. सातारा येथील बॉम्बे रेस्टॉरंट परिसरात देखील मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर ते शिवतीर्थ पोवई नाका येथे येऊन त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून त्यांना अभिवादन केलं. अशा मोठ्या उत्साहात आज मंत्री मकरंद पाटील यांचं सातारा नगरीत जंगी स्वागत करण्यात आल्यानं एवढे कार्यकर्त्यांचा मोठा आनंद पाहायला मिळाला.